गाडी जरा स्लिप झाली आमची. मम्मीने जरा लेट कॅमेरा सुरू केला.
हा, मी म्हणजे अर्णवला पकडायला जाणार होती, त्या सगळ्यात मग आठवलं की कॅमेरा चालू करते आणि मग कॅमेरा नशीब पडता पडता वाचला अर्णव. हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज आशुताई एवढी ओरडून बोलते कारण बीचवर आहे. बीचचा पाण्याचा आवाज, माझा आवाज, त्याच्यामुळे माझा आवाज पोचणार नाही ना तुमच्यापर्यंत, म्हणून असं ओरडून ओरडून बोलावंच लागेल. तिकडे मुलं मस्ती करतायत आणि तिथे होमगार्ड आहेत ना, शिट्ट्या घालतायत की पाठी या पाठी या पाठी या. कारण आता भरतीचा वेळ आहे ना, भरती आली म्हणून शिट्ट्या घालतायत ते होमगार्ड लोक. पण लोक कुठे ऐकतात, पाऊस आणि मजा करायला तर आले येणारच ना. पावसाची जी मजा बीचवर येते ती कुठे येत नाही. म्हणून लोक आमच्यासारखी वेडी लोक जी असतात, जी फिरण्याची प्रेमी, त्यांना काय म्हणतात, पर्यटक. पर्यटक असतात ते अशा फिरायला येतात असतात बीचवरती. ऍक्च्युली काय होतंय माहितीये अर्णव, हे बघ ना,
हे बघ, हे बघ.
हा मी जिथं उभी आहे ना तिथून आपोआप माझा पाय घसतोय आणि मी म्हणते असं का होतंय, मी अशी का पडतीये. आता बघा मी आपोआप आडवी झाली अशी. हा बीच वरती ना आमच्या नालासोपाऱ्याची बीचची माती आहे काळी, तर तुम्हाला सगळी काळी माती दिसत असेल ना अर्णव, काळी माती. आणि मध्ये मध्ये असे खड्डे झालेत, असे मातीचे ढिगारे झालेत, वेगवेगळे काहीतरी आर्की आर्टी आर्किटेक्चर. <laughs> जेठालाल झाली ना मी, माझा फंबल असाच होत असतो, म्हणजे आर्किटेक्चर झाले असं वाटतंय काहीतरी मस्त असं असं वेगवेगळं. पण दिसायला इतकं सुरेख दिसतंय, माझ्या पाठी दिसत असेल ना, दिसतंय अर्णव? हा, ए मम्मा गेली, मी गेली.
बीचवर आल्यासारखं पाय पण डुबवले, म्हणजे पाण्यात गेलो असं आम्ही दाखवलो.
अरे तिथे ना असे छोटे छोटे धक्के झालेत ना ह्याचे, तर मी पाय धुवून घेतले. आणि चल आता बाय, म्हणजे तिथं जाऊन उभे राहूया आणि बाकीचा व्हिडिओ करूया. अरे ये खेळू नको, लहान मुलांसारखा खेळू नको, ये परत. दादा किती वेळा चपल्या धुशील? खड्डे खड्डे झालेत सगळे. मस्त सीन वाटतोय, इतका बीच वरती भारी वाटतंय. हलका पाऊस चेहऱ्यावर पडतोय, म्हणजे मोठा पाऊस आलेला मगाशी, पण आम्ही तेव्हा ना एका छपराखाली थांबलेलो आणि आता बीचवर आलोय ना, तर हलका हलका पाऊस चेहऱ्यावर येतोय. पण जी मजा येते ना काय सांगू, पर्यटक म्हणून ज्यांना आवड आहे ना त्यांना खरंच आनंद येईल या सीनचा. इतका सुंदर बीच आणि बीचवर या पावसात झालेले खड्डे खुड्डे, खड्डे खुड्डे नाही ते काय असेल अर्णव, ते असे पाण्याचे डबके तयार झाले छोटे छोटे, म्हणजे माती आहे ना, माती आत बाहेर झाली आहे, बस माती वर खाली झाली आहे एवढंच है ना.
काय नाही, ते पाणी आता आत गेलंय म्हणून. येस.
हा आणि आता भरतीचा वेळ आहे, मला भरतीची भीती वाटते कारण पाणी वाढतंय. थांबा दाखवते हा, हे बघ पाणी वाढतंय.
गार्डनी तिथल्या लोकांना बाहेर काढलीच. तिथे आता कोणच नाही, सगळ्यांना हाकललं. आणि चला आता आम्ही निघतोय परत घरी जायला, म्हणजे बीचवरून. हा, बीचवरून. हाय. जितूच्या ओळखीची लोक आहेत ती, आपल्या ओळखीची नाही आहेत.
हे बघा, मम्मीचे दोन बॉडीगार्ड आलेत पाठोपाठ सोडायला.
अरे, तुला आतमध्ये यायचं होतं खरं तर त्यांना. आता आमच्यासोबत एक ऍक्सिडेंट झालाय. माझी गाडी बंद पडली आहे. आता माझा लेक, हा तेच ते इन्सिडेंट. आता चालू झाली, चालू झाली, हा चालू झाली. चला तर आता बघूया. आता अर्णव दादा मला कुठपर्यंत नेतोय अजून फिरायला, आहे ना अर्णव?
आता मी नेतोय मम्मीला एक सुंदर जागा.
कुठे कुठे सांग.
एकदम सुंदर जागा, अशी जागा की तिने कधी बघितलीच नाही.
हा ना?
चला दाखवतो.
मला माहिती आहे तू कुठे नेशील. अशी सुंदर जागा म्हणाल्यावर मला क्लिक झाले आणि आयडिया आले. हा तो रस्ता आला ना जिथून आपण लास्ट टाइम तो हत्तीचा शूट केलेला, तो रस्ता आहे ना अर्णव?
बाय, तू राजोडीवर आहेस.
मग राजोडीलाच होता हत्ती?
तो आरनाल्याला होता.
ओके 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 मग हा कुठला आहे?
राजोडी.
ओके, घे घे घे, प्लीज घे, प्लीज घे. अजून थोडीशी, अजून. हा बस बस. वन टू थ्री स्टार्ट. हा घे, उचल.
गाडी जरा स्लिप झाली आमची. मम्मीने जरा लेट कॅमेरा सुरू केला.
हा. मी म्हणजे अर्णवला पकडायला जाणार होती, त्या सगळ्यात मग आठवलं की कॅमेरा चालू करते आणि मग कॅमेरा नशीब पडता पडता वाचला. अर्णव, लागलं तुला? नाही लागला. अर्णव गाडी असा हे घेत होता, पाणी आहे ना रस्त्याला, म्हणून गाडी चालवताना सेफ चालवा, कारण पाण्याचा रस्ता आहे. आहे ना अर्णव? आम्ही नशीबवान आहोत की माझ्या लेकराला लागलं नाही, बरोबर ना? तुमच्या समोर हा मुलगा मला बोलला की मी तुला फिरायला नेणार आहे अशा ठिकाणी जिथे तू कधीच गेली नसशील, एक नंबर जागेवर नेतोय, बोलला की नाही? आणि हा मला घरी नेतोय, घरच्या रस्त्यावर फिरवतोय. हा घरचा रस्ता आहे ना अर्णव? खोटारड्या.
येस. मग आता आता आम्ही खूप फिरलो, दोन तास फिरलो, दोन तास.
बघितलं मी तुम्हाला? हा, आता खाली पुढं बघ, पाऊस आहे.
आता घरी जायचं ना, आता झोपायचं जेवण.
असं करतो आम्हाला नेहमी. मला फिरायचं होतं आणि आम्हाला घरी नेतोय. ठीक आहे, चला आता. वातावरण बघ काय सुंदर आहे. हा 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 हा. कितना भारी प्लेस पे लेके आया तुम मेरे को.
काय?
बोलतो फिराय नेतोय तुला मी एकदम. टीचर मैं घर आ गया, टीचर मैं घर आ गया. मग तुम कब आया? झाला टाइम. मग काय?
कपाळाची टिकली काढून नाकावर लावणार. सकाळी शाळेत जाताना कपाळाला होती ती टिकली, घरी येईपर्यंत ती नाकावर आले है ना.
हम्म.
और कुछ आज काय अभ्यास घरी का?
काय असं ते पेपर होता ना.
ओ एम जी, हो म्हणून फर्स्ट टाइम.
हम्म.
ठीक आहे, it's okay.
Mummy मला भूक लागली आहे.
मग काय खाशील? मी तर काय नाही आणलंय, मी फक्त दूध आणलंय.
चायनीज.
नाच मग आता.
नाचून अजून भूक लागली.
हां यार, ते पण आहे ना, नाचून अजून भूक लागेल. मग
मग मागव ना चायनीज.
लाडात चायनीज मागवता, मी काहीतरी बनवते लगेच चायनीज. आणि मग पित्त कोणाला येतं? ए वाव, तुझे कानातले किती सुंदर आहेत का, मी तर नोटीसच नाही केली. हां, त्याचा ना त्याचा ना मी खरंच एक सेपरेट व्हिडिओ बनवीन. मला वाटते पंधरा मिनटं तर त्या व्हिडिओत जातील ह्या मुलीने. मी मला वाटते एक व्लॉग टाकला, व्हिडिओ टाकला आहे, मिनी व्लॉग. अडीच हजाराची कानातली मागवली त्या पोरीनी, जी शंभर रुपयाला पण मिळतील, दहा दहा रुपयावाली. हां, पण ती ब्रँडेड आहेत, झवेरी आहेत, म्हणून मी काय तिला जास्त झवेरी झवेरीसची है ना, झवेरीसची कानातली आहेत, रॉंग मिनिंग घेऊ नका. तर ती कानातली आहेत, त्याच्यामुळे मग मी पण काय बोलली नाही तिला. तो ब्लॉग मी परत सेपरेट बनवीन. आमच्या माझ्या आरशातून माझ्या घरातला सगळा पसारा दिसतोय. <laughs> हां, तर आता आम्ही आलो घरी. ते तर मी मगाशीच दाखवलं, पण कपडे वगैरे बदलले, चहा नाश्ता केला मुलांसोबत. आणि आता आमच्या साहेबांना सांगितलं होतं शेपू आणायला, तर साहेबांनी ही एक जुडी शेपू आणले. ती का मागवले ह्याचं रहस्य उद्याच्या व्हिडिओत येणार. जसं मी बोलली होती की मी गटारी स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे, तर हो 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 त्यासाठीच शेपू मागवले. म्हणजे तुम्हाला अर्धी आयडिया तर आलीच असेल काय बनवणार आहे गटारी स्पेशल म्हणून. उद्याच्या व्हिडिओत असणार ते, ते मी उद्या सांगणार काय असणार आहे ते, है की नाही. मग ती मजा संपेल, म्हणून आज नाही, आज थोडंसं सस्पेन्स ठेवूया. आणि साहेब जेवण वाढू का? आमचे साहेब आत्ताच आलेत ना, म्हणून त्यांना जरा विचारते, नाहीतर म्हणतील बायकोनी आले आले विचारलं नाही मला लगेच.
हो हो हो.
हो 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 कसे बोलतायत, हाय करा.
हो, हाय हाय.
<laughs> कसे हाय करतायत रागात असल्यासारखे. चालेल, तर मग आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जा हो.